हाय फ्रेंड, नमस्कार, जय महाराष्ट्र. काल चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काल या ठिकाणी चार ते साडेसात या वा दोन ते अडीच तास येथील किमया सोसायटीतल्या लोकांनी माझ्याबरोबर काही कारण नसताना हुज्जत घातली आणि माझ्या लेकरांना काल खायला मिळालं नाही. हे पहा माझी लेकरं. आज तारीख आहे पंचवीस. या लोकांनी येथील ह्या कुत्र्यांना दोन व्यक्तींनी, म्हणजे एक जेंट्स आणि लेडीज आहेत, पासष्ट वर्षाची बाई आहे आणि पस्तीस ते चाळीस वर्षातला पुरुष आहे, तर त्याने गव्हाच्या पिठाच्या कणकेमध्ये यांना विष घालून मारण्याची मला धमकी दिली आहे आणि त्या बाईने ह्यांना काठीने मारण्याची धमकी दिली आहे. ह्या परिसरामध्ये काल खूप म्हणजे खूप मला प्रमाणाच्या बाहेर त्रास देण्यात आलेला आहे. म्हणून आजपासून या सोसायटीतले सगळे व्हिडिओ काढून मी टाकणार आहेत, म्हणजे सुरुवातच केली आहे. चल या, चला या, चला चला चला. प्राणी माणसागत वागायला लागलेत आणि माणसं जनावरांसारखी वागायला लागलेली आहेत. पेपर प्लेटवर मध्ये देऊ नका, पेपरवर टाकू नका यांना खायला. नक्की ऐकायचं काय कोणाचं तेच कळत नाहीये. आता ह्या लोकांनी स्वतःच कायदा तयार केलेले आहेत. ए चल इकडे या, चला या, ये इकडे लवकर, चल ये पटकन, ये चल ये, ए इकडे चला पटकन. कळत नाही का सांगितलेलं? परत लोक येऊन त्रास देतील, मग खाऊन देतील का तुम्हाला? चल ये, चला या पटकन. ए चल रे इकडे ये पटकन, चल ये, चल ये इकडं, इकडे चल, इकडे चल ये, चल इकडे. मराठीत नाही खाता येत, खाता येत नाही का ते? नाही खाता येत? एवढं टाकलंय ना खायला, कोण खाणार ते? चला खा, चल खा. धर, धर. अरे नाही रे रजनीश, हे घे बाय. हा हा आहे आमचा गुड्डा आणि गुड्डी. चले बाबडू, चलिये, हे चलिये, चलिये पटकन. गुड्डी, गुड्डी, तुला किती वेळा आवाज दिला, ये इकडे चल, हे घे.
गुड्डी तिथे ठेवले बघ, घेते खा, अजून देते तुला. तो काऊ काका आला, घे पटकन. जॉय काय पाहिजे तुला? ऐ चिनी, ब्राउनी आणि चाय. हा आहे राजा आमचा. कोणाला काय काय खायचंय? थांबा एक मिनिट. नो मस्ती, नो भांडण. ए एक मिनिट सर. ब्राउनी तू सर मागे. चिनी इकडे. थांब थांब. ए ए थांब जॉन. चल इकडे. ए सावकाश चिनी चाय. पेटमध्ये गुडगुडी झाली तर कसं होणार? पेटमध्ये होणार ना गुडगुडी पोटामध्ये? हां, गॅसेस पकडणार ना. एका मिनिटात घपाघप घपाघप संपून टाकताय. हां, फास्टमध्ये खाणं हे कसलं खाणं झालं? ए चला तिकडे देते तुम्हाला. काळू, हाय काळू. हो हो, भूक लागली माझ्या लेकराला, भूक लागली. चालतंय. होय, जरा थांब ना, दर धीर तर रख. थोडा पण दम नाही निघत का रे काळ्या? हे काळू, थोडा पण दम नाही निघत, एवढा ओरडतो मोठ्या मोठ्याने. हां, आज पाऊस नाहीये तर किती छान वाटतंय वातावरण. चला चला, दंतू इकडे, दंतू इकडे, गाडी आली इकडे. दंतू, दंतू इकडे. त्याला ऐकायला येत नाही. दंतू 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 इकडे. चल ये, चल रे, चल तिकडं. चला हो, चल ये. राणी बरं आहे. नो मस्ती. ए अरे तू मला मारतोय?
वेगवेगळं खा, वेगवेगळं खा सगळ्यांनी. दंतू, ए दंतराज, खेळायचे तुला? काल आलेच नाही ना द्यायला.
हा, तुझीच वाट बघत होती बरं ते. मी आलं की ते माझ्या मागं पळायला लागले.
त्यांना काय रे आशा असते थोडंसं खायला मिळण्याची, नाही का? एवढे शांत जर असं नाही का, हे कशाला कोणाला चावतील ना? जर त्यांच्या पो खरं सांगू का, लोकांना कळत नाही रे.
काय सांगते तो?
जर ह्यांच्या पोटाला मिळलं ना तरी भुकणार बी नाही किंवा आरडाओरडा पण करणार नाही. पण लोक एवढी वाईट आहेत ना. आता तू एवढ्या दिवस झाले येतो,
नाही, माझ्या अंगावर कधीच भुकत नाहीत, काय नाही.
तुला घेऊ काय व्हिडिओमध्ये? चालेल?
मला नको.
नको का? नाही, म्हणूनच ना की नाही का की जर आपण.